पाठीमागे जे हे आपल्या झाड दिसत आहे तर ते हे सुरण या भाजीचं झाड आहे. याला सुरण म्हणतात किंवा वेगवेगळ्या नावाने ओळखलं जाते. याच्या जमिनीच्या खाली बुडामध्ये एक तीन किलो पासून ते पाच किलो पर्यंत एक सुरण येते, म्हणजेच मोठा असा गड्डा येतो आणि त्याचे विविध भाजी आणि वनस्पती आणि औषधी उपयोग म्हणून या वनस्पतीचा उपयोग केला जातो. सोबत आहेत मामा, या चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
तर परळी या ठिकाणी आज आपण आलो आहोत आणि आज आपण महत्वपूर्ण ह्या दोन पिकांबद्दल माहिती घेणार आहोत. तर मामा, आपण सुरुवातीला सांगा की या पिकाची काय उपयोग आहे आणि याचा कसा लागवड केली जाते, कधी येतं, याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
ह्याचा मुळव्याधाचा उपयोग होतो, पोट साफ राहतो आणि याची लागवड अ, जूनपासून वाढ चालते.
हम्म. हम्म. बर. आणि वर्षामधून कितीदा पीक येते हे?
हे एकच वेळ आहे.
एकच वेळेस येते. कमीत कमी किती किलोचं पीक तयार होते?
हे जवळजवळ म्हणजे तीन किलो, एक किलोपासून दहा किलोपर्यंत होते.
दहा किलो पर्यंत.
हो,
मग त्याची साईज जर बघितली तर आपण खूप मोठ्या प्रमाणात वाढू शकते.
मोठ्या प्रमाणात वाढू शकते.
हम्म. तर आपण बघितलं जसा गोल भोपळा असतो तशा प्रकारे सुरण हे एक पीक येतं आणि ते जमिनीच्या खाली येत असतात. आपण जवळ येऊन बघ शकतो, बघू शकतात की हे एक झाड आहे. तर ह्या एका झाडाला किती निघू शकतात मामा?
एकच निघतं.
एकच का?
हो,
आता बघा हे पूर्ण जे आहे तर याच्या खाली एकच पीक निघणार का?
एक एकच निघतं. आता ह्याच्यामध्ये दोन तीन निघतात, पण ते आता वेगळे वेगळे आलेले आहेत ना ते.
हा हा अच्छा अच्छा.
हां,
तर या ठिकाणी आपण बघू शकतात की हे झाडाचा पाया आहे किंवा बुड आहे आणि या ठिकाणी जास्तीत जास्त मोठ्या साईज मध्ये एक सुरण आणि निघाले तर दुसरे दोन छोटे निघतात.
छोटे निघतात,
ठीक आहे. आणि याला आता आपण इकडे बघू शकतात की मोठ्या प्रमाणात ह्याचे जे डोळे फुटलेले आहेत ते मनानं फुटवा धरलेले आहेत, बरोबर आहे. आणि हे अद्रकी सारखं पीक वाढणार आहे, म्हणजे त्याचे डोळे निघाले की ते मनानं वापतात.
वाढणार. ला टाकून द्यायचे, ला लावण करायची किंवा समजा पडले तर उगवतात.
हा. हम्म.
हं.
आणि या शेतीची सुरुवात तुम्ही कधीपासून, आता किती दिवसापासून आहे?
हे आपल्याकडे ते जवळजवळ दहा पंधरा वर्षापासून आहे, पण आम्हाला मला न कळतंय तेव्हापासून आमच्याकडे होती.
हम्म. हे पीक होतं.
हा,
बर. आणि या पिकाची समजा आता तुम्ही विक्री अं, कशी कशी किलोवर करतात, कशी किलो होते?
किलोवर करता, शंभर रुपये किलो नाही विकतो आम्ही.
हम्म. शंभर रुपये किलो. आणि वर्षामध्ये जवळपास किती निघतं पीक?
आता हे समजा आपल्या निघण्यावर आहे, समजा क्विंटल, दीड क्विंटल, दोन क्विंटल, कारण आपल्याकडे थोडंच आहे ना हे मार्केट नसल्यामुळं.
हम्म, हम्म.
हं.
बर.
हा,
आणि आता जे बरेच शेतकरी या शेतीला बघायला येतात किंवा ह्याची माहिती घेतात, तर आता हे झाड पूर्ण वाढ झालेलं आहे का याला आणखी वाढ होण्याची आवश्यकता आहे? कधी येते हे आता?
पूर्ण झालेली आहे हे मोठे झाड, पूर्ण वाढ झालेली आहे, काढू शकतो.
हम्म. आता ह्याला काढू शकतात आपण. आणि मग हे झाड तोडून टाकावं लागतंय का?
हो, हे काढून टाकायचं, खालचा गड्डा काढून घ्यायचा.
हा. हम्म. आणि ते एक शाबूचं जे झाड असतं ते अशाच प्रकारचं असतंय का? शाबू
शाबूत आपण काय पाहिलेलं नाही.
माय पाहिलं नाही का? त्याच्या पण मुळे अशा खालीच निघतात म्हणून लक्षात आलेलं आहे. मग आता हे आपण कुठपर्यंत आहे आपली शेती ही?
हे आपली भरपूर शेती आहे, पण समजा हे पर्यंत आहे.
तिथं तिकडे लांबवर पण आपण बघू शकतात.
की या ठिकाणी सुद्धा
सरासरी समजा एक दोन गुंठे धरा ना,
दोन गुंठे आहे. हे आता त्याचं सुरणचं छोटंसं झाड आहे, हे का आपण बघू शकतात.
हे छोटंसं उगवलेलं ते.
आता हे झाड परिपक्व किंवा मोठं बनण्यासाठी किती वेळ लागतो याला?
आता ह्याला एवढं मोठं होत नाही. आता हे पहिले जेवढं मोठं आहे एवढं होत नाही.
हा हा
आता ह्याला जास्त जास्त एक दीड किलोचा गड्डा निघतो.
एक दीड किलोचा निघतो.
हम्म.
आणि ह्याला खत पाणी किंवा खर्च किती खर्च लागतो समजा?
काही नाही, याला काही खर्च नाही आपला, काही नाही.
काहीच खर्च नाही. आता बऱ्याच मोठ्या मोठ्या शहरामध्ये, विविध राज्यामध्ये, जिल्ह्यांमध्ये, मार्केटमध्ये, बाजारात आपल्याला सुरण पाहायला मिळतं. आपल्या ठिकाणी जरी लोक ह्याला खात नसले तरी बाहेर याला भरपूर मागणी आहे, मागणी आहे.
भरपूर मार्केट. हो,
आणि त्या ठिकाणी हे किलोवर मोठा भोपळा जसा विकतो तसं त्याला काढायचं, त्याच्या कट करायचे, लहान लहान तुकडे करायचे आणि ह्याची भाजी पोट साफ करण्यासाठी, विविध शरीराच्या चांगल्या आरोग्यासाठी उपयोगी आहे.
आपण कट करायचे जेवढं आरोग्य
आणि याची जे प्रकार आहेत बनवण्याचे ते एक काय म्हणतात त्याला पनीर सारखं, भोपळ्यासारखं किंवा मग काही ठिकाणी तर असं म्हणलं की मसालेदार जेवणासारखं जेवण बनतंय,
एकदम पनीर सारखीच बनवायची याची भाजी.
बनवासारखी भाजी बनते.
बर.
ठीक आहे. तर आता तुम्ही ह्या कुणा कुणाला इथपर्यंत आपण रोप दिले, त्याला घ्यायचं जर म्हणलं तर रोप मिळतंय का?
नाही, आपण फक्त आता रांजणगावला दिलेत बघा, बाकी नाही आणखी कुठे गेले.
हा बर,
तसे समजा आम्ही इथं म्हणतोच लोकांना लावा, पण कुणी लावत नाही.
घेऊन जा. हा, आणि जे विविध कृषी अधिकारी आले होते आपल्याला इथं भेट द्यायला किंवा कृषी विज्ञान केंद्रामध्ये तुम्ही दिलं म्हटलात मगाशी, तर काय म्हणले ते अधिकारी, कसं आहे, केली पाहिजे का नाही शेती याची?
हो हो, हा केली पाहिजे म्हणतात ते, ते दुसऱ्याला सांगतात करा म्हणून, पण आपल्याकडे
हा हा आयुर्वेदिक भाजी आहे, याचा उपयोग करा, विविध विज्ञान प्रदर्शनामध्ये असते ही.
पण ते आपल्याकडे कुणी येत नाहीत आणि आले तरी आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचणं होत नाही.
हा बरोबर आहे.
कारण आता पुण्याहून फोन आहे मला, पण त्यांना मी म्हणलं बाबा दसऱ्या दीपावलीच्या ह्याच्यात या, मी तुम्हाला देतो.
हम्म हम्म बरोबर आहे.
हम्म.
हम्म. तर कृषी विज्ञान केंद्रामध्ये बरेच अधिकारी आलेले आहेत. यांनी सांगितलंय की सुरण शेती आपल्या जुन्या काळापासून होते आणि याचा उपयोग एक औषधी गुणधर्म म्हणून केला जातो आणि त्यासाठी एक दररोजची भाजी म्हणून सुद्धा केला जातो.
हो, गुणधर्म म्हणून. हो,
तर याच्या मामाने सांगितलं जसं की याच्यामध्ये खर्च कमी आहे, खर्च केलाच नाही, जे आहे ते आपल्याला उत्पन्न मिळालेलं आहे.
नाही खर्च आपण केलाच नाही, त्याला केलाच नाही. हो हो,
ठीक आहे. तर मामाने आपल्याला ह्या सुरण शेतीबद्दल माहिती दिली. परळी या ठिकाणी ते राहतात, जवळपास परळी शहरापासून जवळपास एकच किलोमीटर अंतर आहे.
एक किलोमीटर बी नाही, जवळच आहे.
हा हा परळी शहरातच त्यांचं म्हणजे हे घर आहे, छोटीशी शेती आहे. आपण इथं पाहू शकता, दुसरी सुद्धा शेती आहे. या ठिकाणी काढलेलं आहे का बघा.
हा, काढलेला आहे. हम्म.
तर हे त्याचं म्हणजे हे आहे का बी
हे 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 आता ते डोळे असतात कोंब, ते हे आता पडले, हे इथंच उगवतात अजून.
कोंब आहे, डोळे आहेत. हा हा ते उगवतात. हा, तर ह्याला कापल्यानंतर खूप पांढरं शुभ्र असे फळ निघतंय.
हा,
आणि या ठिकाणी मामाने सांगितलं की एक आळं काढून या ठिकाणी एक सुर, सुर, सुरण काढलेलं आहे.
काढलेलं आहे. हा, हे दहा किलो निघालते.
किती किलो निघाला असेल ह्याच्यामध्ये बघा. प्रेक्षकांनो माहिती घ्या, बऱ्याच गोष्टी असतात ज्या अनुभवातून मोठ्या माणसाकडून शिकाव्या लागतात. घरी बसून किंवा विविध गोष्टीतून लोक माहिती घेत असतात. नावं ठेवणाऱ्याकडून दुर्लक्ष करून आपण ह्या काही प्रत्यक्ष माहिती घेतलेली आहे. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला. आणि जनता न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
हे असे डोळे येतात त्याच्यावर, हे डोळे येतात,
हा हा हे सर्व डोळे आहेत, म्हणजे ते दुसरं झाड तयार होतं यानं.
ह्याच्यावर दुसरे झाड तयार होते.
अद्रक आणि मला हळदी सारखंच हे एक झाडाचा प्रकार आहे.
हा, हे काय,
बघा बघा एवढे डोळे काढलेले आहेत, हे नेऊन आपण लावले तर असं मोठं झाड तयार होऊ शकतंय.
हा, हे
चालेल. ठीक आहे, धन्यवाद मामा.
धन्यवाद.
चला.
मग.